माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जन.
मला वाटतं की देवेंद्रजी काही केंद्रात नाही, ते राज्यातच आहे. राज्यातले मंत्रिपदाबरोबर ते संघटनेचं काम आणि राज्याचं नेतृत्व करत आहे. मला अडीच वर्षापूर्वीचा काळ आठवतो की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि वेळेवर त्यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी आलं आणि ना इच्छे नसताना इच्छा नसताना ते उपमुख्यमंत्री झाले. त्यांची खुर्ची त्या ठाणेकरांच्या खुर्चीवर त्यांची नजर असावी आणि यासाठी त्यांना मोकळं व्हायचं असेल, हा एक प्रश्न. दुसरा असा आहे की राज्यामध्ये असताना शेवट विधानसभेचं काम करायचं म्हणतात तर इथे पण मंत्री त्यासाठीच होतं, विधानसभेचं काम करायसाठी उपमुख्यमंत्री त्या विधानसभेतूनच होता आणि याबरोबर त्यांना काम करता येईल. पण मला वाटतं आलेलं अपयश आहे, त्यामुळे ते थोडे त्यातून मुक्त होण्याची भाषा करत असतील. देवेंद्रजी फार कर्तृत्ववान आणि एक लढाऊ नेता आहे महाराष्ट्रातील राजकारणामधला, ते कुठल्याही पार्टीत असू दे. त्यांच्या आणि महाविकास महायुतीच्या एकूण सरकारच्या उत्तम कामगिरीमुळे आम्हाला जे यश मिळालं तर ते तिथे राहावे आणि अशीच उत्तम कामगिरी करावी म्हणजे विधानसभेमध्ये आम्हाला भरपूर यश मिळेल.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.